नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजेश काळे, आपला कृषी मित्र, कृषी सल्लागार राजेश काळे या व्हिडिओमध्ये सरचं स्वागत करत आहे. आता आपण कोकणगाव येथील एका कोबीच्या प्लॉटवरती आहोत. तर अथांग असा मोठा प्लॉट, प्लॉट नाही तर समुद्र म्हणता येईल. 4 एकराचा वन टाइम हा कोबीचा प्लॉट आहे. उत्कृष्ट उत्कृष्ट अशी ग्रोथ आपल्याला इथं बघायला मिळते. त्याचं एकमेव कारण होतं, आपण 2 वेळेस प्लांट हेल्थ केअर कंपनीचे हे जे bactkit आहे दोनदा ड्रिंचिंगला दिलेलं होतं. त्यामुळं असा फायदा झाला का झिरो मर झाली रोपांची, रोपांची मर शून्य झाल्यामुळं प्रत्येक झाड हे सुदृढ आणि एकदम व्यवस्थित इथं झालेलं आपल्याला इथं लाईव्ह बघायला मिळते. त्याच्यानंतर पांढऱ्या मुळ्यांची संख्या जबरदस्त वाढली, त्यामुळं पानांची जाडी, ग्रोथ एकदम जबरदस्त. अवघा हा प्लॉट फक्त 30 दिवसांचा झालेला आहे, फक्त 30. तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता पाठीमागं जबरदस्त अशा या प्लॉटची वाढ आपल्याला बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, माझं आज तुम्हाला आव्हान असेल की निश्चितच प्लांट हेल्थचे जे bactkit आहे उत्कृष्ट आणि एक्सलंट असे रिझल्ट आहे किटचे आहे. निश्चितच एका वेळेस एकदा एका एका पिकाला वापरून बघा, निश्चित तुम्हाला निश्चित फायदा होईल.